करून येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याला देखील तुम्ही जॉईन व्हा. त्याची लिंक आपल्या जे व्हिडिओच्या टायटलमध्ये आहे, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि थोड्या वेळानं कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला आपल्या MPSC booster या चॅनलची लिंक मिळणार आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे की आज तारीख जी आहे ती 25 मार्च आहे आणि एक महिन्यानी आज तारीख 25 एप्रिल असेल, म्हणजे राज्यसेवा मुख्य परीक्षेचा एक दिवस आधी आपण असू एक महिन्यानंतर. मग त्या दिवशी आपली पोझिशन जी आहे ती चांगली पाहिजे. आपला सगळा अभ्यास झाला आहे, आपले सगळे प्रश्न पाहून झालेत, प्रश्नपत्रिका पाहून झालेत, या मानसिकतेमध्ये आपण पाहिजे. आणि जरी काही थोड्याफार गोष्टी इकडे तिकडच्या राहिल्या असतील तरीसुद्धा आपण त्या मॅनेज करू असा आत्मविश्वास आपल्याला एक महिन्यानं पाहिजे. मग त्यासाठी ह्या एक महिन्यामध्ये आपल्याला काय महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत ते बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जे काही आपण सगळं करतो आणि आउटपुट कधी येतं, पेपरमध्ये मार्क पडला, म्हणजे महत्त्वाचं काय पेपर आहेत, म्हणजे पेपरवरती कमांड असणं आता गरजेचं आहे. तर येणाऱ्या महिन्यामध्ये आपल्याला ती एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती करायची आहे. आपण डिटेलमध्ये बोलूच आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट आहे की जे पेपरचा आता मुद्दा निघाला तर सांगतोच, जेवढे जुने पेपर पाहता येतील तेवढे पहा. 20 ते 24च्या आधी पहा, नंतर 17 ते 20चे पहा. पेपर पाहिल्यानं काय होतं की आपण अनेकदा अभ्यास करतो, परंतु काही गोष्टी थोड्याशा जरी फिरवून एक्झामला आल्या तर लगेच आपण घाबरून जातो. एक दोन चार क्वेश्चन नाही आले तर आपला आत्मविश्वास थोडासा कमी होतो आणि पूर्ण परिणाम त्या पेपरवरती होतो. मग आत्ताच जरा वेळ आहे तर आपण जर प्रश्नपत्रिका पाहून घेतल्या, समजा उदाहरणार्थ भूगोल विषय घेतला आपण, मागच्या वर्षी पेपर थोडा भूगोलचा अवघड कॅटेगरीमध्ये आला होता, परंतु जर आपण त्याच्या आधीचे 3 वर्षाचे पेपर पाहिले तर बऱ्यापैकी टॉपिक तेच होते. अनेक प्रश्न जे होते ते रिपीटेड होते. खूप प्रश्न मागच्या भूगोलच्या पेपरला सुद्धा रिपीटेड होते. काही प्रश्न अवघड आले होते ही बाब खरी आहे, परंतु त्यात पण असे अनेक प्रश्न होते की ज्याच्यामध्ये प्रश्न नीट पाहिला, पर्याय नीट पाहिले तर सोपे प्रश्न होते. प्रश्न वाचताना अवघड वाटतो, परंतु एंडला पाहिलं तर नाही विचारलं आहे आणि दिलेल्या पर्यायातली अशी कुठली तरी गोष्ट आपल्याला सापडते की जी आपल्याला उत्तरापर्यंत नेते. म्हणजे मानसिकता जी आहे ना ती तर खूप महत्त्वाची राहणार आहे. पेपरमध्ये जर गेल्यानंतर थोडे प्रश्न पाहिले आणि आपण घाबरलो, मानसिकता आपली खराब झाली तर खूप मोठं नुकसान होणार आहे. ते होऊ नये म्हणून आत्ताच आपली मानसिकता अशी बनवायची आहे की पेपर कसा जरी आला तरी आपण त्या पेपरला चांगल्या प्रकारे डील करणार आहे. मग पेपर कसा सोडवायचा ते आत्ताच आपण निश्चित करणं गरजेचं आहे, म्हणजे जेणेकरून तसा पेपर आपण बघू, तसा अभ्यास आपण करू. तर जसं पूर्वपरीक्षेला तुम्ही काही अप्रोचने पेपर सोडवला असेल तशा पद्धतीचा काही अप्रोच इथं गरजेचा आहे. तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाला त्याचा अर्थ तुम्हाला थोड्याफार अप्रोच बाकीच्या गोष्टी माहिती आहेत, पण मुख्य परीक्षा काहीतरी वेगळी आहे, मग वेगळं काहीतरी करावं असं काही नाही आहे. तुम्ही काही कमेंट्स येतात, आपण शेवटी कमेंटला आन्सर देऊ. तुम्ही पूर्वपरीक्षेला कसं एक मानसिकतेनं गेला होता, तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाला ना, तशाच पद्धतीच्या मानसिकतेनं मुख्यला गेला तर मुख्यसुद्धा तुम्ही सहज पास होऊ शकता. मुख्यची एक गोष्ट लक्षात घ्या की प्रत्येक GS जो आहे त्याचे काही सेक्शन्स वगैरे आहेत, तरी जरी तसं असलं तरी ना पेपर आलेले क्वेश्चन्स आहेत ते आले सोडवायचे, अडला टेन्शन नाही घ्यायचं, पुढचा प्रश्न सोडवायचा, तो पण अडला त्याच्या पुढचा प्रश्न सोडवायचा. असे आपल्या मेंदूला माइंडला इन्स्ट्रक्शन देऊन ठेवायचे की पेपर मी राऊंडमध्ये सोडवणार आहे, पहिल्या राऊंडमध्ये फक्त येणार आहे, पटापटा सोडवणार आहे. 150 प्रश्न 2 तास आहेत, परंतु आजकाल ना काही प्रश्नांची लांबी इतकी मोठी आहे, विशेषतः GS2 आणि GS3 खूप मोठे मोठे प्रश्न येत आहेत, त्यामुळे एंडपर्यंत पोहोचायला वेळ लागतो आहे आणि शेवटपर्यंत जाईपर्यंत आपला मेंदू थकलेला असतो. कारण पहिल्या दिवशी आपण लँग्वेजचा अभ्यास करून गेलेला असतो, दुसऱ्या दिवशीचा पेपर म्हणून आपण त्या दुसऱ्या दिवशीच्या आधीच्या रात्री नीटसं झोपत पण नाही, फार अभ्यास करतो, मग मेंदू इथं थोडाफार थकलेला असतो, लवकर उठतो, अशा गोष्टी करतो आपण. आणि तिथं जर हे 150 प्रश्न सोडवायचे आहेत आणि 100 नंतर मग थोडी आपली फोकस किंवा आपली एनर्जी डाऊन व्हायला लागते, मग पुढं चुका होत बसतात. मग तसं होऊ नये म्हणून काय करायचं, पहिल्यांदा येणारे पटापटा सोडवायचे, कुठलाही GS असो, लँग्वेज असो, काही असो, तुम्ही ही गोष्ट करून बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा होणार आहे. अजून एक गोष्ट की पेपर सोडवताना असे अनेक क्वेश्चन्स येतील की येणार नाहीत, सलग 4-5 क्वेश्चन येतील, 7-8 क्वेश्चन येतील की आपल्याला येणार नाहीत. थोडंसं घाबरायचं नाही, थांबायचं, एक सेकंद पॉज घ्यायचा आणि स्वतःला सांगायचं की मी पेपर चांगला सोडवत आहे आणि इथून पण पेपर मी चांगलाच सोडवेन. तर ती गोष्ट आपण करतो आणि ते पुढचा पेपर तुम्हाला खूप चांगला जातो. हे का सांगतो, मेन्सला सहसा आपण अशा काही गोष्टी करत नाही. मेन्सला नुसता अभ्यास कर, जुने प्रश्न बघ, सिलेबस कव्हर कर, हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचा पेपर सोडवायचा ॲप्रोच, शेवटच्या दिवसातली मानसिकता, त्या पेपरच्या दिवसाची मानसिकतासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. मग आता काय करायचं, आपण एक पॉझिटिव्ह चित्रण करा स्वतःबद्दल, आत्मविश्वास आपल्याला असणार आहे. एक महिन्यात जेव्हा आपण पेपरला जाऊ तेव्हा आपण फुल कॉन्फिडन्समध्ये असणार, माझं सगळं झालेलं आहे यामध्ये असणार आहे, थोडेफार ज्या काय गोष्टी आहेत त्याला मी घाबरणार नाही. जो जिंकणारा असतो, जो जेता असतो तो अशा गोष्टींना घाबरत नाही. डॉक्टर भीष्मराज बामजे त्यांनी सांगितलं आहे, त्यांचं जे विजयाचे मानसशास्त्र पुस्तक आहे त्यात त्यांनी सांगितलं की जेता कधीच हार मानत नाही आणि पळणारा कधीच जिंकत नाही. त्यामुळं कशी सिच्युएशन असली त्या दिवशी आपण कशाही पोझिशनमध्ये असो तर आपण जिंकण्याच्या उद्देशानंच तिकडं जाणार, लक्षात ठेवा. आणि पॉझिटिव्ह चित्रण की मला छान पेपर जाणार आहे, मी सगळे क्वेश्चन नीट सोडवणार आहे, ही एक गोष्ट झाली. अजून एक मला महत्त्वाची गोष्ट जाणवली की मेन्सला ना असे अनेक प्रश्न आहेत की एंडपर्यंत वाचणं गरजेचं आहे. खूप मोठा प्रश्न आहे, म्हणजे विशेषतः कसं 4 पर्याय असणारा प्रश्न असतो. पहिला पण क्वेश्चन असतो बरोबर ओळखा, आणि खाली 3 पर्याय असतात ते छोटे छोटे सोपे असतात, चौथा पण अर्धा एकदम सोपा असतो, पण शेवटी नाही म्हणलेलं असतं त्याला, तर ते चौथं चूक आहे. हे कधी कळतं जर एंडपर्यंत शांत वाचत गेलो, ओव्हर कॉन्फिडन्समध्ये पण तिथं जायचं नाही. ह्या गोष्टी का सांगतो, एक एक मार्क महत्त्वाचा आहे, तुम्हाला त्याचं महत्त्व नंतर कळेल, ती चूक तुमच्याकडून होऊ नये म्हणून ही गोष्ट सांगतो. तर हे झालं की बाबा पेपरला नेमकं करायचं काय, राऊंडमध्ये सोडवायचं, चुका करायच्या नाहीत. आणि भूगोलचा एकदा पेपर जर नीट पाहिलं नसेल मागच्या वर्षीचा पहा, थोडासा अवघड पेपर होता. यात अजून एक गोष्ट आहे की जे येणारे घटक आहेत भूगोलातले किंवा इतर कुठल्या पण विषयातले, ते जर आपण मजबूत पद्धतीनं केले तर पेपर कसा पण येऊ दे, किती पण अवघड होऊ दे, फार काही फरक पडत नाही, कारण आपण येणारे पटापटा सोडवणार आहे. मग आपण ज्या गोष्टी करून जातो, उदाहरणार्थ मागच्या वर्षी भूगोलला नद्यांचे काही बेसिक क्वेश्चन महाराष्ट्रातले आले, खाड्यांचे वगैरे, त्यानंतर काही औष्णिक प्रकल्प असतील किंवा पर्यावरणाचे प्रश्न असतील, अत्यंत सोपे प्रश्न होते, नीट वाचले की येत होतं, किंवा पृथ्वीची आंतरिक रचना आहे, जे नेहमी विचारणारे टॉपिक आहेत हे, किंवा भूरूपे आहेत, ते व्यवस्थितपणे आपण रिवाईज करून ठेवले, आत्ता नीट गेलो तर आपण येणारे सोडवायचे, बाकी टेन्शन घ्यायचं नाही. मागच्या वर्षी GS1चा ॲव्हरेज पाहिला तर 90 आहे आणि त्याच्या आधी पाहिलं तर 110 प्लस आहे, म्हणजे बऱ्यापैकी मार्क असणाऱ्या मुलांचं सांगतोय. मग मागच्या वेळेस माझा 110 येणार नाही, खूपच अवघड पेपर आहे, फ्रस्ट्रेट व्हायचं कारण नव्हतं, कारण सगळ्यांना 90च मार्क पडलेत, मग आपल्याला टेन्शन घ्यायचं कारण नाही. हीच गोष्ट आता लक्षात ठेवा, पुढच्या वर्षी पण जर असा अवघड पेपर आला आहे 24चा तर टेन्शन नाही घ्यायचं, कारण तो सगळ्यालाच अवघड जाणार आहे. ही एक गोष्ट आहे. त्यानंतर निबंध लिहा, निबंध, कारण अनेकांना आपण सांगतोय लँग्वेजचं महत्त्व, तरी पण GSचा मोह काय सुटत नाही, कितीही केलं तरी GS कमीच पडतोय वेळ, निबंधाकडे दुर्लक्ष होतं आहे अनेकांचं असं मला समजतं आहे. तुम्ही निबंध लिहा, त्या लँग्वेजच्या पेपरला वेळ दिलाच पाहिजे, मार्क येतात, आपोआप मार्क येतात जर चांगल्या पद्धतीने निबंध लिहिला, वेळ दिला, नाहीतर खूप तिथं प्रॉब्लेम होऊ शकतात, ही गोष्ट लक्षात घ्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट की सध्या आपण आज GS3ची आपली बॅच आहे, ऑडिओ बॅच, ती संपवली आहे. खूप कमी वेळामध्ये ती बॅचची तुमची तयारी होईल. GS3 जो आहे, अनेकांना विशेषतः जे पहिली मेन्स देत आहेत, कंबाईन नेहमी करायची आणि पहिल्यांदा राज्यसेवेला अशी लोकं, किंवा राज्यसेवा करतात पण स्कोर येत नाहीत अशी लोकं, तुम्हाला GS3 खूप चांगल्या प्रकारे करून होईल. अत्यंत कमी वेळेमध्ये आपली ऑडिओ बॅच आहे, तुम्ही तुमचं पुस्तक समोर ठेवून आपले ऑडिओ जरी ऐकले, खूप फास्टमध्ये तुमची GS3 तयारी होणार आहे. GS2च्या बाबतीत पण तेच सांगेन, GS2 part 2 जो पार्ट आहे तो आपण सहसा कधी करत नाही आणि खूप डेटा आहे, आयोग डेटावरच प्रश्न विचारतं, तर त्याचीसुद्धा तयारी आपण GS2 part 2मध्ये घेतली आहे. आणि GS1च्या बाबतीत इतिहास दुर्लक्ष करतो आपण, त्याची पण आपण तयारी, त्याची पण आपली एक बॅच आहे. अजून एक गोष्ट सांगायची मला की आता इथं अभ्यास झाला पण आपली मानसिक स्थिती, शारीरिक स्थिती हे व्यवस्थित राखणं गरजेचं आहे. सध्या उष्णता खूप आहे, त्यामुळं स्वतःची काळजी घ्या. मानसिक स्थिती म्हणजे बिलकुल घाबरू नका, माझं झालं नाही किंवा मी फार काही केलं नाही, कसं होईल काय होईल, काय काळजी करू नका. 1 महिना हा भरपूर वेळ आहे, दिवस रात्र त्याचा वापरा, चांगला अभ्यास करा, 4 महिने 4 वर्षाचे पेपर नीट पहा, मोजकं मटेरियल वापरा, तुमची 1 महिन्यामध्ये बऱ्यापैकी चांगली तयारी होऊ शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा. निगेटिव्ह गोष्टी कुठल्याच विचार करू नका. माझा पहिला अटेम्प्ट आहे किंवा आधी कधी मी मेन्स पास झालो नाही किंवा माझा स्कोअरच नेहमी कमी येतो मेन्सला, असलं काय डोक्यात घेऊ नका. पॉझिटिव्ह, 1 महिन्यात करायचं म्हणजे करू शकतो, पास व्हायचं आहे का, व्हायचं आहे ना, होऊ शकतो. जर मग मी घाबरून बसलो कसं होईल काय तर होणार नाही. मग स्वतःवर आहे शेवटी. एक लक्षात घ्या, आपण प्री पास झालो आहे, बऱ्यापैकी मेन्सचा अभ्यास केला, याचा अर्थ फुटबॉलच्या भाषेत आपण बॉल जो आहे ना गोलपोस्टच्या बऱ्यापैकी जवळ आणला आहे. इथं जर घाबरलो, इथं जर पाय लटलट कापले, उगाच घाबरलो होतो. उदाहरणार्थ फुटबॉल बघा, मी गोल करतोय पण बॉल वरूनच गेला तर, त्या पोलला धडकून परत आला तर, त्या गोलकीपरने अडवला तर, असलं काय नाही. मला त्या गोलपोस्टमध्ये मारायचं ना, मारणार. आपल्या आपण जोरात किक मारायची, डोकं लावून जरा मारायचा बॉल जातो गोलपोस्टमध्ये. पण ते मारायच्या आधी जर आपण घाबरलो तर बॉल जात असणारा बॉलसुद्धा जाणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची गोष्ट. आपण एंडपर्यंत आलो आहे, ही लक्षात गोष्ट घ्या. अनेक जण असे होते, अनेक जण की राज्यसेवा तुमचं स्वप्न होतं पण दुर्दैवाने ते प्री पास झाले नाहीत, पण तुम्ही पास झालात, तुम्हाला खूप मोठी संधी मिळाली आहे. ही शेवटची ऑब्जेक्टिव्ह आहे, त्यामुळं ही संधी घालवायची नाही. अभ्यास करून नाही झालं तर एक वेळ समजू शकतो, पण अभ्यास करायचा वेळ हातात होता आणि नाही झालं तर मग मात्र आपण स्वतःला कधी माफ नाही करू शकणार. त्यामुळं हा महिना आपल्याला चांगला वापरायचा आहे आणि आपण सगळं त्या गोष्टी करू शकतो. अजून एक गोष्ट, GS 2 3 जो आहे त्यातलं काही जर राहिलं असेल ते करा आणि त्याची रिव्हिजन वारंवार करा. 2 3चे मार्क देणार हेच आहेत. जसं मागच्या वेळेस भूगोल खूप अवघड आला, GS 1ला स्कोरच आले नाहीत. GS 4 तर खूप भयानक पेपर आला मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी पण तसंच होतं, स्कोरिंग नाही आहे. पण ज्या पोराने GS 2 आणि 3मध्ये खूप स्कोरिंग केलं तेच मुलं पास झालेत किंवा त्यांना पोस्टची संधी वाढली आहे. याचा अर्थ असं नाही की बाकी GSकडे दुर्लक्ष करा, ते पण करा, पण 2 3 असे करा की तिथं 110+ आपण गेलोच पाहिजे. लँग्वेज 75+ गेलोच पाहिजे. शेवटच्या महिन्यांचा विचारतात काही लोकं, तर ते पण आपण डिटेलमध्ये बोलू. पण शेवटच्या महिन्यात ह्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत की मराठी विषय 50पैकी 40, 42, 43 आले पाहिजेत. त्यानंतर हा GS 2 मी सांगतो आहे, त्याच्यातला कोअर पॉलिटी आहे, 35 क्वेश्चन येतात, 32-33 तरी बरोबर आलेच पाहिजे तिथं. आणि जो पार्ट 2 आहे, आता काय 10 वर्ष एक्झाम झालेत ह्या होत आहेत, त्यामुळं एक बऱ्यापैकी पॅटर्न फिक्स झाला आयोगाचा. तुम्ही त्या पद्धतीने अभ्यास करून गेला तर GS 2 part 2ला पण खूप चांगले मार्क येतात. तेच तेच घटक तसेच आयोग विचारते, फार काय बदल नाही, फक्त आपण करून जाणं गरजेचं आहे. GS 3ची पण तीच गोष्ट आहे, ॲप्रोच लॉजिक हे खूप चालतं, त्यावर तिथं डेटावर कमांड पाहिजे. सोपा डेटा आयोग वारंवार विचारतो, तो पाठ करून गेला पाहिजे, फापट पसार नाही केला पाहिजे. आता ग्राहकाचा हे 2019चा कायदा आला आहे, त्याचा 107 कलम आहेत, कधी थोडी पाठ करायची, आयोग कसं काय विचारेल, आणि तो शेवटी आहे, पहिलं सगळं करत तिथपर्यंत जाईपर्यंत कसं होतं, तेवढी एनर्जी पण राहत नाही, वेळ पण राहत नाही, मग तो कायदाच होत नाही. तसं न करण्यापेक्षा आयोग त्या कायद्यात विचारतं का हे करणं बघणं गरजेचं आहे. जे महत्त्वाचे आयोग आहेत, जिल्हा आयोग, राज्य आयोग, केंद्र आयोग, त्यांचा रचना, त्यानंतर त्यांची ह्याची पात्रता, त्यांची घटनेतील ते म्हणजे त्या कायद्यातील कलमं, व्याख्येतील कलमं, ह्या गोष्टी आयोग विचारतो. ग्राहकाचे अधिकार महत्त्वाचे. आता कायदा ग्राहकाच्या संरक्षणचा आहे, म्हणजे कसली संरक्षण, ग्राहक कायद्यात तक्रार वगैरे करणार आहे, म्हणजे तक्रारीचं कलम कुठलं, ग्राहकाचं कलम कुठलं, व्यक्ती जो तक्रार करू शकतो ती व्यक्ती म्हणजे कोण, तक्रार कशाची होऊ शकते, सेवा विकत घेतल्यावर तक्रार होऊ शकते का, उधारीवर घेतल्यावर होऊ शकते का, मोफत घेतल्यावर होऊ शकते का, अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे बेसिक तोच पार्ट आहे कायद्याचा, तो आपण नीट करून गेला पाहिजे. 107 कलम पाठ करायची नाहीत, मोजकी बेसिक. आणि आता काय झालं आहे, 4 वर्षाचे पेपर येऊन गेले कायदा आल्यापासून, त्यामुळे एक आयोगाचा एक त्याचा ट्रेंड ठरलेला आहे. तुम्ही जुने पेपर काढून बघा, ऑल the above हे दिलं आहे ग्राहकाच्या सेक्शनमध्ये, ऑल the अबोवचेच उत्तर आहेत. आणि काही टॉपिक एरिया असे आहेत की ज्या वारंवार त्याच्यावरच क्वेश्चन येतात, तर ते आधी करणं गरजेचं आहे. आधी बाकीचं फापट पसरा वाचत गेलो तर कोअर करण्याला वेळ मिळत नाही, त्यामुळे सिलेक्टिव्ह कोअर अभ्यास करणं गरजेचं आहे. तसं आपण इतर सगळ्या विषयातल्या महत्त्वाच्या टॉपिकचा केला पाहिजे. तर लास्ट 30 दिवसात किती रिव्हिजन करायचं असा एखादा प्रश्न आहे. तर आपण अशा पोझिशनमध्ये पाहिजे आदल्या दिवशी किंवा पेपरला जाताना की माझ्या काय नोट्स आहेत ते मी बऱ्यापैकी वाचलेले आहेत, मी जुने प्रश्न पाहिलेले आहेत, ह्या पोझिशनमध्ये पाहिजे. म्हणजे आपण असं नाही वाटलं पाहिजे की मी पेपरला चाललो आहे आणि माझे काही टॉपिक करायचे राहिले, रिव्हिजन करायचे, असं नाही वाटलं पाहिजे. रिव्हिजन किती झालं आहे याच्यापेक्षा ना किमान शेवटच्या 8 दिवसात असं फिलिंग आलं पाहिजे की माझे नोट्स मी बऱ्यापैकी वाचलेत, माझे जे काही मी बुक्स करत होतो, मला म्हणजे समजा नोट्स नाहीत, ते बुक्स बऱ्यापैकी मी वाचलेत, असा कॉन्फिडन्स आपल्याकडे पाहिजे. म्हणजे कमीत कमी एकदा तरी सगळ्या गोष्टी शेवटच्या महिन्यात म्हणत नाही मी, 15 दिवसात डोळ्याखालनं तरी गेल्या पाहिजे महत्त्वाच्या गोष्टी. असा गॅप पण खूप नाही पडला पाहिजे. आणि समजा तुमचे छोट्या वह्या वगैरे असतील तर ती वही शेवटच्या महिन्यामध्ये 100% एकदा का होईना वाचून झालीच पाहिजे. आणि पेपरच्या आधीच्या आठवड्यामध्ये सुद्धा ती गोष्ट डोळ्याखालनं गेली पाहिजे. आदल्या दिवशी पण बऱ्यापैकी ती स्कॅन करून झाली पाहिजे. 3 दिवसाचा जो वेळ असतो ना, आपण पहिला म्हणजे दुसरा पेपर देऊन घरी येतो, 5-6 तासच असतात, पण तो व्यवस्थितपणे वापरला ना तो पण भरपूर वाटतो. परत दुपारचा जो पेपर असतो त्यात 2 तासाचा गॅप मिळतो, त्यात पण अनेक गोष्टीचे रिव्हिजन खूप चांगल्या प्रकारे होते. जर 2-4 तासात जर एवढी छान रिव्हिजन आपण करत असू तर अजून एक अख्खा महिना आपल्या हातात आहे. तेव्हा पाहिजे त्या गोष्टी आपण करू शकतो. किमान एक रिव्हिजन तर पडली पाहिजे, ज्यांनी प्रश्न विचारला त्यांना सांगतो, किमान एक रिव्हिजन तर पाहिजे आपली. तर अशा पद्धतीने शेवटचा महिना वापरा, मोजकं मटेरियल वापरा. आणि इतिहासाला दुर्लक्ष करू नका, कारण भूगोल खूप अवघड आला होता मागच्या वेळेस. तर ज्यांना इतिहास बऱ्यापैकी मार्क आणले, ॲग्रीच्या पार्टमध्ये बऱ्यापैकी मार्क आणले, त्यांना GS1ला किमान 90 तरी मार्क आले, नाही तर तेवढे मार्क येणंसुद्धा मागच्या वर्षी अवघड होतं. त्यामुळे ॲग्रीचं पण पार्ट नीट करा. सॉईल वॉटर 10-10 मार्क येतात, ॲग्रो इकॉलॉजी 10 मार्क येतात, म्हणजे पर्यावरणच असतं त्याच्यात, ते सोपे क्वेश्चन असतात. तर ते 30मध्ये खूप चांगले मार्क येतात. मागच्या 4 वर्षे पेपर पहा. तर अशा गोष्टी आपण करू शकतो. आता शेवटच्या 30 दिवसाचं महत्त्व सांगायचं तर काय, तर मानसिकता पॉझिटिव्ह पाहिजे. मी होणारच आहे, मला चांगले मार्क येणारच आहे, मी ड्रीम पोस्ट माझी काढणारच आहे, ही मेंटॅलिटी पाहिजे. अभ्यास पुढचा गोष्ट आहे, पहिला मानसिक तयारी पाहिजे.
नंतर पुढचा टप्पा पेपर. 4 वर्षाचे पेपर सगळ्या विषयाचे सगळ्या घटकांचे व्यवस्थित बघून झाले पाहिजेत. कशात काय अप्रोच करायचं आहे, कसं सोडवायचं आहे ते फिक्स पाहिजे आपलं. त्यानंतर GS 2 3 mark देणाऱ्या विषयांचं व्यवस्थितपणे रिव्हिजन झालंच पाहिजे. त्यानंतर लँग्वेज पण व्यवस्थितपणे करून घेतलीच पाहिजे. त्यानंतर GS 1चा भूगोल आहे, भले मागच्या वेळेस अवघड आला तरी पण तो सिलेबसनुसार नीट करून घेतला पाहिजे. इतिहासचा पण व्यवस्थित एक रिडिंग झालं पाहिजे. म्हणजे ओव्हरऑल सगळंच आपलं केलं पाहिजे. GS 4 mark देणारे घटक आहेत, ॲग्रिकल्चर आहे, न्यूट्रिशनचा भाग आहे, 30 क्वेश्चन येतात, 30पैकी 25-26 क्वेश्चन सहज मार्क तिथं आपल्या येतात बरोबर. त्यानंतर सायन्स टेकमध्ये जवळपास 20-22 क्वेश्चन सोपे असतात, ते नीट आलेच पाहिजे. त्यानंतर इकॉनॉमीचा पार्ट जो आहे त्याच्यामध्ये जे बेसिक इकॉनॉमीचे क्वेश्चन असतात त्याचे उत्तर आलं पाहिजे. जसं गरिबीचं आहे, बेरोजगारीचं आहे, व्यापार आहे, उद्योग आहे, सहकार आहे, हे सोपे क्वेश्चन आले पाहिजे. काही थेरीज येत आहेत, 5-6 क्वेश्चन थेरीवर येतात, काही ना त्याची भीती वाटते, परंतु थेरीची नीट PYQ करून बघा किंवा थेरी कुठल्या पार्टवर येत आहेत. साधारण ट्रेड सायकलवरती गोष्टी विचारतात, तर ट्रेड सायकलचा पार्ट YCBमधनं कव्हर करून घ्या, त्यातल्याच गोष्टी येताना दिसत आहेत. अशा गोष्टी करू शकतो आपण. किंवा एखादा दुसरं थेरीतलं क्वेश्चन चुकलं तर चुकू द्या, परंतु उद्योग, सहकार, कृषी यातला प्रश्न नाही गेला पाहिजे. त्यानंतर GDPवरती क्वेश्चन येताना दिसतोय. आंतरराष्ट्रीय व्यापाराचे काही सिद्धांत आहेत, ते सोपे आहेत, ते नीट करा. अशा सोप्या सोप्या गोष्टी GS 4मध्ये करा. GS 4 PYQ जर नीट केले तर खूप सारे रिपीट क्वेश्चन होतात, ते नीट सोडवले पाहिजे. किंवा माहीत नसेल तर काय अप्रोचने मारलं उत्तर येतं हे नीट पाहिलं पाहिजे. तर अशा गोष्टी बघा. समजा 2 स्टेटमेंटचे क्वेश्चन आहेत, म्हणजे एक क्वेश्चन 2 स्टेटमेंट आहेत, मग दोन्ही बरोबर असे मारले आपण तर असे किती क्वेश्चन निघतात की जे दोन्ही बरोबर मारले तर बरोबर आले. मागच्या वर्षीचा पेपर काढून बघा, मग तुम्हाला ठरवतील करायचं काय तिथं नेमकं. तिथं अचानक ब्लाइंडली पेपरला जाऊन उपयोग नाही, नुसतं थेरी करून उपयोग नाही. आत्ता पेपर बघणं खूप गरजेचं आहे. आत्ता पुढच्या 8-10 दिवसात पेपर बघायला चालू करा, नाही बऱ्यापैकी बघून घ्या, म्हणजे नंतर लोड येणार नाही. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जे पोरं पेपर बघतील ना ते 100% पास होणार आहेत. आणि त्याचबरोबर मार्क देणारे विषय नीट करा आणि कशाला दुर्लक्ष करू नका. रिटर्नचा पेपर पण निबंध लिहा, ट्रान्सलेशन लिहा, 1/3 लिहा. तुम्ही किती वेळा प्री मेन्स दिले असेल किंवा नवीन असेल काही फरक पडत नाही. तुम्ही आत्ता व्यवस्थित तयारी केली तर सगळ्यांना समान संधी असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि तुम्हाला मदत पाहिजे असेल तर आपल्या मेन्सच्या बॅचेस आहेत, ऑडिओ बॅचेस आहेत, तुमचे पुस्तक नोट्स समोर ठेवून ऐकू शकता किंवा ते समोर नसलं तरीसुद्धा तुम्हाला सगळं समजेल. कमी वेळामध्ये इफेक्टिव्ह पद्धतीनं ट्रिक्सने वगैरे सगळं आपण त्या गोष्टी घेतल्या. GS 2 कायद्याची सेपरेट बॅच आहे, GS 2 part 2ची सेपरेट बॅच आहे, ते पार्ट 2मध्ये कायदेसुद्धा आहेत जर तशी बॅच घेतली तर. GS 3ची अख्खी बॅच आपण बनवली आहे, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीनं एक चांगली तयारी करा आणि तुम्हाला पाहिजे ती पोस्ट मिळावी अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि चांगला अभ्यास करा. सर्वांना शुभेच्छा. Thank you. Video.